पेण तालुक्यात पदवीधरांचे ७२% मतदान, ३ हजार ९८१ पदवीधरांनी बजावला हक्क. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी मतदान झाले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात ही महत्त्वाची निवडणूक होती. या निवडणुकीत कोणता पक्ष बाजी मारणार हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल. निवडणुकीत ५,५१३ मतदारांपैकी ३ हजार ९८१ पदवीधर मतदारांनी मतदान करून आपला हक्क बजावला आहे. या निवडणुकीत महायुतीचे भाजप प्रणित उमेदवार निरंजन डावखरे आणि महाविकास आघाडीचे रमेश कीर या उमेदवारांमध्ये चुरशीची लढत होणार आहे. या निवडणुकीतही आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. १३ उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले असून या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. मतदानासाठी पदवीधरांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी उमेदवारांना मोठी कसरत करावी लागली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.